नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बाळाच्या जन्मानंतर प्रत्येक पालकांना उत्सुकता असते, प्रत्येक आई-बाबांना उत्सुकता असते की आपलं बाळ हे कधी मान धरणार, कधी तो पालथा पडणार, कधी पुढे सरकणार, कधी बसायला लागणार, कधी रांगणार, कधी बोलणार, कधी चालणार. आजच्या या व्हिडिओमध्ये बाळाच्या अशाच एका फिजिकल माइलस्टोन्स क्रॉलिंगबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. म्हणजेच बाळ हा कधी रांगायला शिकतो, बाळाने लवकर रांगावे, व्यवस्थितरित्या रांगावे म्हणून काय टिप्स फॉलो करायच्या आहेत, कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आवडला तर लाईक करा, बेबीला सबस्क्राईब करा. तुमचे काही क्वेश्चन्स असतील, सजेशन्स असतील तर तेही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांनाही त्याची मदत होईल. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. बाळाचे हे जे काही फिजिकल डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स आहेत हे बाळाच्या सुदृढ आणि सुयोग्य वाढीवरती अवलंबून असतात. म्हणजे बाळ जेवढा जास्त ॲक्टिव्ह असेल, त्याची वाढ जेवढी निरोगी असेल, तेवढ्या लवकर बाळ हे पालथं पडणं, रांगणं, बोलणं, बसणं, चालणं, फिरणं या सगळ्या गोष्टी हा पटापट करतो. साधारणतः पाहायला गेलं तर बाळ हा 6 ते 9 महिन्याच्या दरम्यान रांगायला सुरुवात करतो. काही बाळं या अगोदरही रांगायला लागतात, तर काही बाळांना 9 महिन्यापेक्षा जास्त काळही लागू शकतो. या उलट काही मुलं रांगणं ही जी स्टेज आहे ही टोटली स्किप करतात आणि डायरेक्ट उभा राहायला लागतात किंवा चालायला लागतात. प्रत्येक बाळ हे वेगळं आहे, प्रत्येक बाळाची वाढ ही वेगवेगळ्या पद्धतीने होते आणि त्यामुळे जर तुमचा बाळ हा रांगत नसेल पण त्याची ग्रोथ व्यवस्थित असेल, त्याचं पालथं पडणं आहे किंवा बसणं आहे हे योग्य वेळेमध्ये होत असेल, बाळाचं वजन छान असेल, बाळ हा निरोगी असेल तर काळजी करण्याचं अजिबात कारण नाही. बाळाने व्यवस्थित रांगावं किंवा लवकर रांगावं यासाठी मात्र तुम्ही प्रयत्न नक्कीच करू शकता. हे प्रयत्न तुम्हाला कधीपासून करायचे आहेत? बाळ हा रांगायला तयार झालेला आहे किंवा बाळ हा आता रांगू शकतो हे ठरवण्यासाठी तुम्ही काही गोष्टी बाळामध्ये ऑब्झर्व करू शकता. काही अशी लक्षणं आहेत, काही साइन्स आहेत, जे साइन्स जर तुम्ही मुलामध्ये पाहत असाल तर तुम्ही बाळाला रांगण्यासाठी प्रोत्साहित करू शकता किंवा बाळाला मदत करू शकता. सगळ्यात पहिलं साईन म्हणजे बाळाला जेव्हा तुम्ही पोटावरती झोपवता तर त्यावेळी बाळ हा त्याची मान व्यवस्थितरित्या वर उचलून हातावरती भार देऊन त्याची छातीवरती उचलू शकत असेल आणि इकडे तिकडे पाहू शकत असेल तर त्यावेळी तुम्ही मुलांना रांगण्यासाठी थोडासा सपोर्ट करू शकता. किंवा बाळ जर आधाराशिवाय बसू शकत असेल तर त्यावेळी सुद्धा तुम्ही म्हणू शकता की बाळ आता रांगायला सुरू करेल किंवा बाळ हा आता रांगण्यासाठी तयार झालेला आहे. आणि अशा वेळी जर तुम्ही योग्य पद्धतीने बाळाला सपोर्ट करत असाल, बाळासोबत काही खेळ खेळत असाल, काही टिप्स फॉलो करत असाल तर बाळ हा लवकर रांगायला सुरू करतो.
बाळाने रांगणं ही जी काही स्टेज आहे ही बाळासाठी तेवढीच जास्त फायदेशीर आहे. याचे बरेचसे फायदे लहान मुलांना होतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळ जेव्हा रांगत असतो तर त्यावेळी त्याच्या शरीराचं जे काही वजन आहे हे त्याच्या हातावरती आणि पायावरती किंवा गुडघ्यांवरती येतं. त्यामुळे हातामध्ये किंवा हातांच्या स्नायूमध्ये एक छान अशी बळकटी येते, स्ट्रॉंगनेस येतो. शिवाय बाळाच्या गुडघ्यांचे जे स्नायू आहेत, गुडघ्यांची जी हाडं आहेत ही सुद्धा मजबूत बनायला मदत होते. मुलं जेव्हा चालायला लागतात तर त्यावेळी मुलांनी जर रांगणं व्यवस्थित केलं असेल तर त्यांना त्यांच्या बॉडीचा जो बॅलन्स आहे हा व्यवस्थितरित्या करता येतो. त्याचबरोबर चालत असताना त्यांना एक प्रकारचा कॉन्फिडन्स येतो. त्यांच्या बॉडीचं जे वेट आहे हे ते व्यवस्थितरित्या पेलवू शकतात. त्यामुळे चालत असताना धडपडणं किंवा वेळोवेळी पडणं यासारख्या गोष्टी थोड्याशा कमी होतात. त्याचबरोबर जी मुलं रांगतात ती मुलं स्वतःहून लवकर चालण्यासाठी तयार होतात किंवा लवकर चालायला लागतात. त्यामुळे बाळाने रांगणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. बाळाने लवकर रांगावे म्हणून पालकांनी बाळाला कसे प्रोत्साहित करायला हवे? नॉर्मली क्रॉलिंग करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न करण्याची गरज पडत नाही, कारण मुलं जेव्हा बसायला लागतात किंवा हलकंसं त्यांचं बॉडी वेट पेलायला लागतं तर त्यावेळी आपोआप ते क्रॉलिंग करायला लागतात किंवा आपोआप ते रांगायला शिकतात. पण जर त्यांना थोडासा सपोर्ट मिळाला किंवा थोडीशी तुमची मदत मिळाली तर ते खूप लवकर रांगण्यासाठी तयार होतात. बाळाने लवकर रांगावं यासाठी बाळाला तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्या पोटावरती झोपवायचं आहे. ज्यावेळी मुलं जास्त वेळ पोटावरती झोपतात तर त्यावेळी ते हाताने आपली बॉडी वर उचलण्याचा प्रयत्न करतात, हातावरती भार देऊन ते पुढे सरकण्याचा प्रयत्न करतात आणि यातूनच ते रांगायला शिकतात. यामुळे त्यांचे हाताचे स्नायूही मजबूत होतात, त्याचबरोबर त्यांना रांगण्यासाठी एक प्रोत्साहन मिळतं. अशा वेळी बाळाला दिवसातून कमीत कमी तुम्हाला 2 वेळा पूर्णतः त्याच्या शरीराचं मालिश करायचं आहे. विशेषतः पायांचं आणि हातांची जी काही मालिश आहे ही तुम्हाला एखाद्या चांगल्या तेलाने करायची आहे, ज्यामुळे बाळाला आणखी प्रोत्साहन मिळेल आणि बाळाच्या स्नायूमध्ये बळकटी यायला मदत होईल. बाळाच्या आसपास त्याच्या आवडीची खेळणी थोड्या अंतरावरती ठेवायची आहेत, म्हणजे ते घेण्यासाठी बाळ हा पुढे सरकण्याचा प्रयत्न करेल, तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल आणि असं करत असताना बाळ हा रांगण्यासाठी सुद्धा प्रोत्साहित होईल. यासोबतच तुम्हाला बाळाच्या पुढे थोड्या अंतरावरती उभे राहून बाळाला प्रेमाने तुमच्याकडे बोलवायचं आहे, पुढे येण्याचा इशारा करायचा आहे, म्हणजे बाळ हा तुमच्याकडे येण्यासाठी सुद्धा प्रयत्न करेल. याशिवाय बाळाला जेव्हा त्याच्या पोटावरती झोपवलेलं असतं तर त्यावेळी बाळाच्या पोटाखाली हात घालून हलकंसं वर उचला किंवा बाळाचे जे गुडघे आहेत हे थोडेसे वाकवून बाळाला वरती उचलण्याचा प्रयत्न करा. यामुळे बाळ हा थोडासा आणखी जोर लावून त्याची जी काही बॉडी आहे हे वरती उचलेल आणि पुढे सरकण्यासाठी प्रोत्साहित होईल.
आता एकदा का बाळ हा पुढे सरकायला लागला किंवा रांगायला लागला तर अशा वेळी तुमची जबाबदारी थोडीशी जास्त वाढते, कारण तुम्हाला तुमची पूर्ण नजर ही बाळावरती ठेवणं आवश्यक असतं. अशा वेळी बाळ हा इकडे तिकडे जाऊ शकतो, घरामधल्या ज्या काही गोष्टी आहेत या बाळाला लागू शकतात, बाळ हा धडपडू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त घरामध्ये मोकळी जागा बाळाला करून द्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये पायऱ्या असतील किंवा काही असे धारदार वस्तू खाली असतील तर त्यावरती बाळ हा पडणार नाही किंवा तिकडे बाळ जाणार नाही, या गोष्टींची खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या गोष्टी तुम्हाला मुलांसोबत करायच्या आहेत, ज्यामुळे बाळ हा लवकर रांगायला शिकेल, छान पद्धतीने रांगायला शिकेल आणि ज्याचा फायदा बाळाच्या वाढीमध्ये, विकासामध्ये होईल. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye, see you soon with new topic.